आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कुरळप पोलीस स्टेशनच्या हद्दीत यंदाचा गणेशोत्सव एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. एरवी वारणा पट्ट्यात गणेशोत्सवादरम्यान डॉल्बीच्या आवाजाने कानठळे वाजतात, पण यंदा इथल्या एकवीस गावांमध्ये एकही डॉल्बी वाजला नाही. हे शक्य झालंय कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आणि त्यांच्या टीमच्या अथक प्रयत्नांमुळे. पाटील यांनी गणेशोत्सवापूर्वी पंधरा दिवस या सर्व गावांमध्ये जाऊन प्रत्येक गणेश मंडळाची बैठक घेतली. त्यांनी तरुणांना प्रेमाने आणि समजुतीने डॉल्बीमुळे होणारे दुष्परिणाम सांगितले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मंडळांनी डॉल्बीला फाटा दिला आणि धनगरी ढोल, बेंजो आणि लेझिम यासारख्या पारंपरिक वाद्यांचा वापर केला. यामुळे गणेश विसर्जन मिरवणुका शांततापूर्ण आणि उत्साहात पार पडल्या. या डॉल्बीमुळे गणेशोत्सवामुळे ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना शांत वातावरणात सण साजरा करता आला. यामुळे पाटील आणि त्यांच्या टीमचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यामुळे चिकुर्डेसह अनेक गावातील ज्येष्ठ नागरिकांकडून कुरळप पोलिसांच्या सन्मानजनक सत्कार सोहळा होत आहे. तर यापुढेही येणारे सर्व सण डॉल्बीमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. कुणीही नियमांचे उल्लंघन करून डॉल्बीचा वापर केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा विक्रम पाटील यांनी इशारा दिला आहे. एकीकडे जिथे सणादरम्यान डॉल्बीच्या दणदणाटावरून वाद होतात, तिथे कुरळप पोलिसांनी प्रबोधन आणि सकारात्मक संवादातून एक आदर्श घालून दिला आहे.
कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील एकवीस गावामध्ये गणेशोत्सव सण हा डॉल्बीमुक्त पार पडलेला आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही पंधरा दिवस अगोदर प्रत्येक गावात मंडळांच्या मीटिंग घेऊन त्यांना पारंपरिक वाद्याचा वापर करण्याबाबत आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सर्व मंडळांनी चांगला प्रतिसाद देऊन पारंपरिक वाद्याचा वापर करून गणेशोत्सव सण साजरा केलेला आहे. इथून पुढे येणारा प्रत्येक सणात पारंपरिक वाद्याचा वापर करण्याबाबत आम्ही सर्व मंडळांना आवाहन केलेले आहे.